मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया आजच्या दिवसाची सुरुवात. तर आता बनवते आहे चहा मी. आता वाजत आहेत 8 वाजत आले, म्हणजे 7:30 झालेले आहेत, 7:45पर्यंत. तर पाणी वगैरे भरत होतं, तर ते झालेलं आहे. आंघोळी बाकी आहेत, पण म्हटलं चला चहा वगैरे बनवून घेऊया आधी, मग नंतर पुढचे काम. तर चहा वगैरे तयार होते इथे. तर चहामध्ये छानपैकी अशी गवती चहा वगैरे टाकणार आहे मी. आणि गवती चहा टाकलेली चहा अगदी खूप छान मस्त अशी टेस्टी लागते. तर चला टाकून घेते. चहा बनवत आहे मी इथे. चहा वगैरे बनवून घेते, त्याच्यामध्ये गवती चहा वगैरे टाकते. त्याच्याशिवाय चहाच पिला जात नाही. थोडा मसाला तरी पाहिजे, नाही तर मग अद्रक तरी पाहिजे. साधा चहा कधीच पिऊ वाटत नाही. आणि एकदम सकाळी सकाळी लवकर चहा पिला ना तर खूप छान वाटतं. इतकी गरमी आहे पण इतकी सर्दीसुद्धा झालेली आहे, तुम्हाला सांगू. <clears throat> हे बघा, खूप घशामध्ये हे होतं आहे, खवखवतं आहे, पण सर्दीसुद्धा तितकीच झालेली आहे. म्हणूनच थोडाफार चहा सकाळी घेतो, थोडा थोडा, अगदी अर्धा अर्धा कप. मुलं तर दूध वगैरेच पितात, थंड दूध तेही. तर चहा फक्त एक माझ्यापुरता चहा असते नाही तेव्हा, बाकी सगळेजण दूध वगैरेच पितात. तर त्याच्यानंतर आंघोळ वगैरे आता करून घेईल, चहाची वगैरे तयारी करते. सकाळमध्ये लवकर चहा पिला थंड टायमाला तर बरं वाटतं. इथे बसलेली आहे चहा पित मी इथे. पलकही आहे, तीसुद्धा दूध बिस्किट वगैरे खात आहे. तर आज आरामात आहे. आज तिचं गॅप आहे पेपरला, त्याच्यामुळे आज ती लेट जाणार होती 1-2 तासासाठी. तर त्याच्यामुळे फक्त तिला काही हे द्यायचं होतं, सबमिट करायचे होते काही बुक तिचे बाकी होते, तर त्याच्यासाठी ती लेट जाणार आहे. तर सतीश तेही आलेले आहे ऑफिसातून. त्यांची आता नाईट चालू आहे, ते सकाळी 8 वाजता वगैरे येतात. तर त्याच्या आधी आमची चहा पिली वगैरे जाते. ते पण दूध वगैरेच घेता. एवढ्या गरमीची चहा वगैरे मुलं वगैरे कोणीच नाही घेत, फक्त मीच आहे. कारण मला इतकी सर्दी झालेली आहे, इतक्या गरमीतसुद्धा इतकी सर्दी होते. तर काय माहिती कशाला, तुम्हाला असंच होतं का सांगा मला नक्की.
तर आता आंघोळ वगैरे करून घेते, त्याच्यानंतर सगळं आवरून घेते आणि कपडे वगैरे धुवून आलेली आहे मी, आंघोळ वगैरे सुद्धा करून घेतलेली आहे. मग त्याच्यानंतर सगळी भांडी वगैरे जमा करून ठेवली होती चहाची वगैरे, ती सगळी मी इथे धुवून घेत आहे आणि सगळ्यांची झालेलं आहे इथे. नंतर मग बघूया नाश्त्याचं वगैरे काय करायचं ते. तर आधी सगळे कपडे वगैरे धुवून घेते, आंघोळी वगैरे झाल्या आहेत सगळ्यांच्या, तर त्याच्यामुळे वर सगळे पाणीचं काम आधी कपड्यांचं करावंच लागतं मला, त्याच्याशिवाय दुसरी कामं काढताच नाही आहेत सगळ्यात आधी, कारण तुम्हाला माहीतच आहे नेहमीचा आमचा प्रॉब्लेम आहे. तर चला आता भांडी वगैरे धुवून घेतलेली आहेत, त्याच्यानंतर ती सगळी इथे पाणी वगैरे भरून ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर आता पुढची कामं वगैरे करून घेते. आणि इतकी गरमी होते, आंघोळ करून आलं आणि थंड पाण्यानेच आंघोळ वगैरे करतो, गरम पाणी वगैरे कोणीही घेत नाही, कारण इतकी गरमी होत आहे, खूप गरमी आहे. आणि त्याच्यामुळे मग थंड पाण्याने आंघोळ केली की जरा बरं वाटतं. मग केस वगैरे सगळं वरच बांधून घेते दिवसभर, वेणी वगैरे, तर खूप अडचण होते आणि खूप गरमी पण होते. तर सगळं किचन ओटा वगैरे सगळं व्यवस्थित आवरून घेतलेलं आहे आणि देवपूजा वगैरे सगळं झालेलंच आहे. यश आमचा करतो आणि मी तुळशीला वगैरे पाणी टाकते, पूजा करून घेते, बस इतकंच मी काम करते, नेहमी दाखवतच असते तुम्हाला. तर आज अगदी लवकर असा स्वयंपाक मी इथे बनवून घेत आहे, कारण मला जायचं आहे बाहेर, कारण महत्त्वाचं आहे, पापडं बनवायला जायचं आहे. आज उडदाचे पापडं घरीच बनवणार होती, पण कारण मी एकटीच आहे, कारण घरी म्हटलं आता कधी बनवणार, टाईमच नाही भेटत. थोडंफार शूट करायला गेलं तर पूर्ण टाईम जातो, तुम्हाला माहीतच असेल सगळेजण यूट्यूबर असेल तर, त्याच्यामुळे. कारण पलकलाही व्हॅकेशन नाही आहे, तिची एक्झाम वगैरे चालू आहे आणि तीच आहे मला मदतीला, दुसरं कोणीही नाही. मग त्याच्यामुळे मग म्हटलं खूप दिवस झाले उडदाची डाळ आणून पडलेली होती, ती तशीच ठेवलेली आहे, साफ वगैरे करून ठेवलेली होती, निवडून पुसून वगैरे. पण म्हटलं घरीच करू, तर मग तुम्हाला मी सविस्तर रेसिपी वगैरे दाखवली असती, मी घरीच करत असते, पण आज मी करणारच नाही आहे, मी बाहेर घेऊन जाणार आहे पापडं बनवायला मशीनवर. तर यश मला हेल्प करतो आहे, कारण त्याला खायचे आहे पोहे, पोहे त्याला भूक लागलेली आहे, नाश्ता पाहिजे, तर त्याला म्हटलं मी यश आमचा मला हेल्प करतोय ना यश, छोटी मोठी, कारण त्याला पोहे खायचे आहेत <laughs> त्याच्यामुळे तो हेल्प करतोय मला. <laughs> फक्त ओनियनने पोहे बनतात का बरं?
हो.
तर यश कट वगैरे करून दिलेला आहे. त्याच्यानंतर बाकी मिरच्या वगैरे बटाटा मी सगळं कट करून घेतलेलं आहे. आणि महाराष्ट्रीयन म्हटलं म्हणजे आपलं असतं फेवरेट पोहे आणि उपमा, ह्याच सगळं चालत असतं नाश्त्यासाठी. तर आमच्या घरी काही डेली नाही होत पोहे, वेगळं काहीतरी असतं, नाही तर मग चपाती वगैरे असली की चहासोबत किंवा कधी खाऊन घेतात, नाही तर चपातीचं आपण कुसमुरा वगैरे करून त्याच्यासुद्धा फोडणीची चपाती वगैरे बनवत असते. त्याच्यानंतर कांदे वगैरे टाकून घेतले कढईत. सगळ्यात आधी तर बटाटा टाकला, त्याच्यानंतर शेंगदाणे टाकले, कांदे टाकले, हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत मीने. चांगलं छान असं ब्राऊन कलर गुलाबी रंगावर होऊ दिलं. त्याच्यानंतर त्याच्यात पोहे धुवून घेतले होते, ते टाकून घेतले आणि छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. पोह्यांवरच मी धुवून हळद आणि मीठ टाकून देत असते आणि मिक्स करून घेतलेलं आहे छानपैकी. आणि थोडा वेळ छान वाफू द्यायचा आहे. त्याच्यात कढीपत्तासुद्धा टाकलेला आहे आणि कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे. छानपैकी त्याला थोडी वाफ आणून घ्यायची आहे मीडियम फ्लेमवर, अगदी स्लो. तर 3 ते 4 मिनटापर्यंत मस्त अशी वाफवून घेतले आणि छान असे पोहे आपले रेडी झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय मस्त असे पोहे रेडी झालेले आहेत. तर आता त्यांना नाश्ता वगैरे करवून देते. तर पोह्यांची असं बनवलेले आहेत. आणि हे बघा, उडदाची डाळ आहे, त्याच्यात मुगाची डाळ मिक्स केली आहे. अर्धा किलो, 4 किलो उडदाची डाळ आहे. तर मी पापड बनवायला चालली आहे आता. तर ते सगळं चालू असतं बोलत असताना उडदाची डाळ घेतली, मी पापड करायला चाललेली आहे मशीनवर. तर चला जाऊया आता, रेडी झाले, सगळं घेतलं आहे. चला करता येईल ना तुम्हाला? काय यशला घेऊन चालली आहे आणि सतीश ते पण येत आहेत.
हो हो.
चला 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 येतो आता, पापड बनवणाऱ्या मशीनवर जातो. तर आता इथे सगळं पापड बनवण्यासाठी जवळच आहे घरापासून, 2-5 मिनटं लागत असतील, 2-3 मिनटं जास्तीत जास्त. तर सोसायटीच्या बाहेर निघालं की थोडं चालायचं आणि मग आहे. तर जवळ आहे तर बरं आहे. तर ही आहे तिथे, तर तिथे थोडंसं मशीन वगैरे ठेवलेलं आहे, बरं आहे जवळ. मी बनवत नाही, घरीच बनवते, पण म्हटलं बनवून घेऊया, ह्यावेळेस टाईमच नाही मला. तर यश होता हेल्पसाठी आणि मग सतीशन तेही होते, त्यांचीही भरपूर मला अशी मदत झाली, कारण मी एकटी नाही येऊ शकत. मशीनवर जरी करायचे असले तर पापडं फटाफट निघतात आणि ते टाकावे लागतात खाली एक जण. तर सतीशन त्यांनी खूप मला हेल्प केलेली आहे. तर नवरोबा आज कामात आलेले आहेत माझे. तर ते नाईट करून आले होते, त्यांना नाही म्हणत होते, पण पलक नव्हती, त्याच्यामुळे मग त्यांनी मला खूप हेल्प केली. आता घरी घेऊन आलेली आहे. त्याच्यानंतर सतीशन तेच ते पापडं वगैरे पसरवून घेतात आहे. मी तोपर्यंत भाजी वगैरे बनवून घेत आहे. हे बघा, भाजीची तयारी वगैरे करते तोपर्यंत सतीशन त्यांना म्हटलं आणि यश हे दोघीजण पापडं वगैरे पूर्ण घरामध्ये टाकून घेतलेले आहेत.
हो.
छान सुकवून घेते ते. पापड घेतले?
हो, घेतले.
हां, पापड वगैरे बनवून आलो आहे आता घरी आम्ही. मग आता इथे स्वयंपाक करते मी, स्वयंपाक करून घेते फटाफट. पापडांच्या इथलं काही व्हिडिओ शूट नाही केला, कोणाला आवडतं नाही आवडतं त्याच्यामुळे.
केला.
केला का?
हो, थोडा केलाय.
थोडं केला.
तर आता स्वयंपाक करून घेते. चपाती वगैरे सकाळीच बनवून गेली होती, आता भाजी बाकी तेवढी बनवून घेते मी आता. तर एकदाचे पापड झाले, कधीपासून होतो, डाळी वगैरे आणून ठेवलेल्या पण झाल्या आणि सगळेच्या सगळे मदतीला होते म्हणून लवकर लवकर झाले. चला आता स्वयंपाक बनवून घेते, तर भाजी बाकी तेवढी बनवते, मग बघते. आजचा ब्लॉग इथेच संपवत आहे, कारण आज भरपूर अशी कामं आहेत, सगळं आवरायचं आहे. त्याच्यानंतर सकाळीच फटाफट आवरून गेली होती, तर पापडं वगैरे भरून घेईल, मग नंतर तुम्हाला मी दाखवेल. तर आज तुम्हाला हा आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला.